मंडळी, मी करणार आहे आज ज्वारीची भाकरी गरमागरम आणि त्याच्यावर तीळ आणि शेंगदाण्याची चटणी मिक्स केलेली आहे. ती गरमागरम भाकरीवर टाकायची, चटणी गोल पेरून टाकायची, त्याच्यावर टाकायची तेलाची धार आणि मीठ. ती मज्जाच वेगळी आहे. गरमागरम भाकरी आणि चटणी खाण्याची मज्जाच वेगळी. लहानपणीची आठवण जागृत झाली माझी आज. मला खूप आवडते भाकरी आणि चटणी आणि गरमागरम भाकरी आणि त्याच्यावर तूपसुद्धा खूप सुंदर लागतं. तुम्हाला सुद्धा आवडत असेल ना? मला नक्की सांगा कमेंट्समध्ये बरं का. ज्यांनी ज्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या यूट्यूब चॅनलला माझ्या आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरिंग करा प्लीज. आता मी चटणी करत आहे. रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये सांगत जा नक्की आणि व्हिडिओ शेअरिंग करा पटापट आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि स्पंदन रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पटापट.